muramba मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता सीमाला सगळं सत्य कळलेलं आहे आणि आता सीमा कशा पद्धतीने रमाला साथ देणार आहे आणि नेमकं आता मालिकेत पुढे काय घडणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला आपण सुरुवात करूया. खरं तर सीमाला आता रमाच्या हातावर असलेले ते डाग दिसतात. जे डाग असतात ते डाग पाहिल्यानंतर सीमा रमाला विचारते देखील की हे हातावर डाग कसले आहेत. त्यावर रमा सांगत असते की तुम्ही सांगताय ना तेव्हा मला आता हे डाग कळतायत, पण हे डाग नेमके कसले आहेत खरंच माहीत नाही, पण मला नाही दुखत आहे. पण आता सीमाला रमाची काळजी वाटत असते, कारण ती प्रेग्नेंट आहे आणि तिला हे होणारे त्रास. त्यामुळे आता सीमा रमाला म्हणत असते की ही घरातली कामं वगैरे ना तू बाजूला ठेव, ती नाही केलीस ना तरीही चालेल, पण मला ना पहिल्यांदा तुझी काळजी घेताना दिसायला हवीस. जा आधी ह्याला काहीतरी मलम वगैरे लाव, असं देखील सीमाने आता रमाला सांगितलेलं असतं. रमा आता किचनमध्ये निघून जाते. तर त्यानंतर आता इकडे सीमाला ते बोलणं आठवतं. अभिने तर तिला सांगितलेलं होतं की रमाच्या हातालाच नाही तर माहीच्या हाताला तो डाग आहे, कारण त्यांनी त्या दिवशी क्लबमध्ये घडलेली घटना ही सीमाला सांगितलेली असते. त्यामुळे आता सीमा त्या गोष्टीचा विचार करत असते. सीमा आता म्हणत असते की मला तर अभिने सांगितलं होतं की क्लबमध्ये माहीचं भांडण झालं होतं आणि त्यावेळेला तिच्या हाताला असा हा वण होता, पण आता हे सगळं काही घरात असलेल्या रमाच्या हाताला कसं काय? हा विचार आता सीमाच्या मनात घोळत असतो आणि तिला तिथेच तो वण दिसलेला असतो आणि तो वण दिसल्यामुळे ती आता विचार करत असते की म्हणजे आमच्या घरात रमा नाही तर माही आहे का, असं तिच्या डोक्यात आता सुरू असतं. कारण तिला आता प्रत्येक वेळेला कुठेतरी असं वाटत असतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे, कारण रमाचं रोजचं जे काही वागणं असतं त्यामध्ये सुद्धा बरेच बदल असतात आणि त्याचसोबत अक्षयसोबतचं तिचं बॉन्ड यामध्ये सुद्धा तिला काहीतरी वेगळं पण वाटत असतं. म्हणूनच तिला संशय तर येत असतो. पण आता जे काही अभिने सांगितलेलं असतं ना त्या हातावरच्या डागांचं, त्यामुळे आता तिला खात्री पटते की नाही, आपल्या घरात आहे ती माहीच आहे. म्हणूनच ती अभि आणि आनंदला आपल्या या प्लॅनमध्ये सहभागी करायचं ठरवते. त्यांना आता सांगत असते की तुम्हाला मला एक सांगायचं आहे, ते म्हणजे आपल्या घरात रमा नाही आहे, माही आहे. तर आता अभि आणि आनंदसुद्धा हे ऐकून चकित होतात आणि ते म्हणतात की काय झालं नेमकं. त्यावर अभिला र-, सीमा जी आहे ती सांगू लागते की तूच मला म्हणाला होतास ना की क्लबमध्ये गेल्यानंतर भांडणं झाली होती, मग मला तसंच काहीसं वाटतंय आणि तुला माहिती आहे का, त्यावरूनच मला पूर्णपणे खात्री आहे की हे सगळं काही केलेलं आहे ना.
ते मी माहीच्या हातावर डाग पाहिलेत आणि ती माहीच आपल्या घरात आहे. मी तुला सांगते बघ, ती रमा नाही आहे. मला ना काहीच कळत नाही अभि. तेवढ्यातच आता तिथे माही आलेली असते आणि माही त्या सगळ्यांना टेन्शनमध्ये बघून बोलत असते की काय झालं आहे, तुम्ही सगळीजण कसला विचार करताय, कसल्या टेन्शनमध्ये आहात. त्याच वेळेला आता जी सीमा असते ती म्हणत असते की दाखव जरा तुझा हात. त्याच वेळेला आता माही हात दाखवते. माही जेव्हा आता सीमाला हात दाखवते त्यावेळेला आता माहीच्या हाताला एकही डाग नसतात, कारण माहीने आता एक जबरदस्त शक्कल लावलेली असते, कारण तिने आधी हे बोलणं सगळं काही ऐकलेलं असतं आणि त्यामुळेच तिने आता हाताला थोडंसं फाउंडेशन लावलेलं असतं आणि त्यामुळेच आता जो काही डाग आहे हातावरचा तो गेलेला असतो आणि तो डाग गेल्यामुळेच आता सीमाला मात्र तिच्या हातावरचा तो डाग आता नाहीसा झालेला दिसतो. रमा म्हणत असते की आई काय झालंय? त्यावर सीमा म्हणत असते की अगं मगाशी तुझ्या हाताला डाग होते, मी पाहिलं होतं आणि तुला इतकंही मी म्हटलं की मलम लावून ये, मग आता ते डाग कुठे गेलेत, असा देखील प्रश्न आता तिला विचारला जातो. त्यावर रमा म्हणजेच ती माही जी असते ती आता सीमाला आनंद आणि अभिसमोर वेड्यात काढायचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणत असते की नाही नाही, माझ्या हातावर तर कोणताच डाग नव्हता, या आईंना ना सध्या काय झालंय मला कळतच नाहीये, एकदमच विचित्रपणे वागतायत, असं काहीसं ती आता म्हणत म्हणत असते. जेव्हा ती हे सगळं काही म्हणते ना तेव्हा मात्र आता सीमा जी आहे ती म्हणते की नाही, मी पाहिलं होतं, मी तुला सांगितलंय तुझ्या हाताला डाग आहे, तू मलम लाव, मग आता ते डाग गेले कुठे? तर आता इथे मात्र माही कशी तरी बाजू सावरून घेते आणि नाही, माझ्या हातावर कोणतेही डाग वगैरे नाही आहेत, मी तर एकदम ठीक आहे असं सांगते. आणि आता सीमाला पूर्णपणे त्या माहीवर संशय आलेला असतो. तिला आता माहीवर संशय आलेला असतो, कारण माहीने अचानकपणे हातावरचे डाग कुठे गायब केलेले असतात, कारण तिला कळत असतं की ह्या हातावर डाग होते आणि मी इतकी मूर्ख नाही आहे की अचानक हे डाग गायब होतील, नक्कीच काहीतरी गडबड आहे हे तर आता त्या सीमाला कळत असतं. म्हणूनच सीमा त्या रमाला विचारते देखील. पण आता माही जी आहे ती म्हणत असते की नाही, माझ्या हाताला कोणताही डाग नव्हता. आता तिथे सीमा खोट्यात पडल्यासारखी होते. सीमाला अगदी ती आता त्या दोघांच्याही नजरेतून उतरवते. मुद्दामून हे सगळं काही माही करत असते, जेणेकरून आनंद अभि या कोणीच सीमावर विश्वास ठेवायला नको आणि म्हणूनच तिने ही खिंड लढवलेली असते. त्यानंतर आता तिकडनं माही निघून गेल्यानंतर इकडे मात्र आनंद आणि अभि आता पाहत असतात आणि ते सीमाला म्हणत असतात की तू नको करू त्या गोष्टीचा विचार. आणि अभि देखील म्हणतो आज तुला मी माहीबद्दल बोललो ना म्हणून तुला त्रास झाला असेल, पण रमा आता प्रेग्नंट आहे तर आपण तिला असं काही बोलून अजून त्रास द्यायला नको. पण सीमाला पूर्णपणे संशय आलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे.
या घरात असलेल्या माहीवर आता लक्ष ठेवायचं असंच ती आता ठरवते आणि म्हणूनच ती आता त्या माहीकडे लक्ष ठेवण्यासाठीच विविध आयडिया करते. पहिल्यांदाच ती सुरुवातीला कावेरीला कॉल करायचं ठरवते. कावेरीशी आता सीमा बोलत असते आणि सीमा ही कावेरीला म्हणत असते की काय गं, इतके दिवस झाले तू आमच्याकडे येतही नाही, तुझी मुलगी प्रेग्नेंट आहे हे तर तुला माहिती आहे ना, मग तुझ्या मुलीला एकदा तरी भेटायला येत जा ना, काय झालं आहे नेमकं, भेटून गेलीस तर तिलाही बरं वाटेल ना, असं काहीसं आता ती म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती म्हणते ना तेव्हा मात्र आता कावेरीच्या मागूनच आवाज येऊ लागतो. कावेरीच्या मागून रमाचा आवाज येत असतो आणि हे सगळं काही आता इथे उभी असणारी सीमा ऐकते. सीमा म्हणत असते की रमाचा आवाज, परंतु कावेरी ही म्हणते की नाही, माझ्याकडे कुठून रमाचा आवाज येणार आहे, रमा तर तुझ्याकडे आहे ना, आमच्याकडे ना ती बाजूची मुलगी आहे ना तिचा आवाज आहे. परंतु नाही, सीमाला रमाचा आवाज एकदम परफेक्ट ओळखायला येत असतो. ती म्हणत असते की आई, लाडू कुठे ठेवले दे ना, मला भूक लागली आहे. आणि तेव्हा सीमाला कुठेतरी पूर्णपणे खात्री पटते की काहीतरी नक्कीच गडबड आहे, पण नेमकी काय गडबड आहे हे पण तिला शोधून काढायचं असतं. त्यामुळे आता ती विचार करत असते की आता काय करावं, कसं काय हे सगळं शोधून काढावं. त्याच वेळेला तिने कावेरीला सुद्धा आता रमाला भेटायला यायला सांगितलेलं असतं, पण आता ती सगळ्याला नकार देत असते आणि म्हणत असते की सॉरी, पण मला नाही येता येणार. आणि त्यामुळेच आता ती सगळं काही करायचं टाळत असते. तर पुढे मात्र आता आपल्याला पाहायला मिळतं की जी सीमा असते ती विचार करते की कावेरी इथे येत नाही आणि रमाचा आवाज तिथे येतोय, मग आमच्या घरात नेमकं कोण आहे हे बघायला हवं. आणि म्हणूनच ती आता घरात असलेल्या माहीचा पाठलाग करायचा ठरवते. ती आता आनंद आणि अभिषेकसुद्धा या संदर्भात बोलायचं ठरवत असते, कारण कुठेतरी आता सीमाला डाऊट येत असतो. त्याच वेळेला आता सीमा आधी घरात रमा आहे का पाहत असते आणि म्हणूनच ती हळूच रूममध्ये जात असते. तर इकडे मात्र त्या माहीला ते पोट लावण्याचा जबरदस्त कंटाळा आलेला असतो आणि ती म्हणत असते की काय हे पोट सांभाळून राहायला लागते, आणि ती आता त्या पोटावर मारतसुद्धा असते. आणि हे सगळं काही बाहेर उभं राहून सीमा बघत असते. त्यामुळे आता सीमाला खात्री पटते की नाही, ही आमच्या घरात जी आहे ती माही आहे आणि ही रमा नाही आणि ही तर प्रेग्नेंटही नाही आहे.
तिच्या पोटावरती इतक्या जोरजोरात मारत असते. त्यावरून तर आता सीमाला पूर्ण खात्रीच पटते, शंभर टक्के खात्री आता सीमाला पटलेली असते की ही माही माहीच आहे, रमा नाही. आणि तिने अक्षरशः ते पोट वगैरे काढून टाकलेलं असतं, कारण तिला आता ऐशो आरामात व्यवस्थितपणे रिलॅक्समध्ये त्या रमाला म्हणजेच माहीला रूममध्ये राहायचं असतं. तर इकडे मात्र आता सीमा जी आहे ती आता आपल्या रूममध्ये येऊन विचार करते आणि म्हणत असते की म्हणजे आमच्या घरात माही आहे तर रमा नाही आहे आणि वरून ती प्रेग्नंट आहे. पण जेव्हा अक्षय तिला डॉक्टरकडे घेऊन जातोय तेव्हा तर सगळं काही एकदम व्यवस्थित दिसते, ती प्रेग्नंट आहे हे सगळं काही अक्षयला माहिती आहे. मग हे सगळं काही कसं काय घडतंय काहीच कळत नाही आहे. आता या सगळ्याचा जो काही मला निकाल लावायचा आहे ना तो कावेरीच्या घरी जाऊनच मला लावायला लागेल, असाच आता ती विचार करते. आणि म्हणूनच घरात ती असंच सांगते आणि म्हणते की मी देवळात जाऊन येते. आणि खरं तर तिला कावेरीकडे जायचं असतं आणि कावेरीकडे जाऊन सगळ्याची पडताळणी तिला करून घ्यायची असते आणि म्हणूनच आता ती बाहेर पडलेली असते. कावेरीकडे गेल्यानंतर तिला समोरच आता दिसते तर ती म्हणजे रमा. रमा दोन महिन्यांमध्ये आता ती घरातना निघाली होती, तिथे तर ती माही होती आणि ही खरी आमची रमा आहे. आणि जेव्हा रमाला ती पाहते तेव्हा मात्र रमाला तर कळतच नसतं आता की तिला काय करावं, कुठे पळावं. पण आता ती शांत राहते. त्याच वेळेला तिला धक्कासुद्धा बसलेला असतो. तर आता सीमा जी आहे ती कावेरीला म्हणत असते की कावेरी, हे सगळं काय आहे आणि तू माझ्याशी खोटं का बोलत होतीस? तुझ्या घरात रमा आहे आणि वर तू मला सांगतेस की तुमच्याकडे रमा आहे. मला कळलेलं आहे, मला कुठेतरी संशय येत होता घरात असलेल्या रमाच्या वागण्यावरच. मला माहिती होतं ती आमची रमा नाही आहे, पण आता मला पूर्ण खात्री पटली. पण रमा, मला एक गोष्ट सांग, हे सगळं तू कधीपासनं आणि का करत आहेस आणि ह्या पोटामध्ये बाळ आहे की आणखीन काही? त्यावर रमा म्हणत असते की नाही, मी खरंच प्रेग्नंट आहे आई, या पोटात तुमचा नातू आहे, बघा तुम्ही वाटल्यास. आणि जेव्हा आता ती हात लावून पाहते ना तेव्हा मात्र सीमाला खूप जास्त आनंद होतो आणि तिला आता वाटतं की खरंच आपलं नातू किंवा नात येणार आहे, त्यामुळे ती खूप जास्त खुश असते. पण आता सीमाला त्या माहीला सुद्धा घरातून हकलवायचं असतं आणि रमाला घरात घेऊन जायचं असतं, म्हणूनच ती रमा असते की आता तू इथे किती दिवस राहणार आहेस, चल आपण आपल्या घरी जाऊया. पण कावेरी म्हणत असते की तिला त्या घरी गेल्यानंतर तिचे अधिकार हक्क थोडी मिळणार आहेत नाही. तर रमासुद्धा आता सीमाला या सगळ्यासाठी नकार देत असते आणि ती म्हणत असते की खरं तर माही आणि इरावती या दोघांचाही मिळून प्लॅन आहे आणि म्हणूनच तर मला गेस्ट हाऊसमध्ये ठेवलं होतं. आणि त्याच वेळेला आता सीमाला तो प्रसंग देखील आठवतो, गेस्ट हाऊसमधून जी काही इरावती ये जा करत होती त्यामुळेच आता तिला डाऊट येतो की नक्कीच या सगळ्यामध्ये इरावतीचा सुद्धा सहभाग आहे. त्याच वेळेला रमा सांगत असते की हो, माही आणि इरावती मिळूनच माझ्यासोबत हे सगळा खेळ खेळत आहेत. खरं तर मलासुद्धा हे असं जे काही राहायला लागत आहे ना ते फक्त त्या दोघींमुळे. तर आता सीमाला हे ऐकून धक्काच बसतो. सीमा म्हणत असते की माझी माझी मुलगी इतकं काही सहन करते आणि ते सुद्धा ही प्रेग्नंट असताना, दोन जीवांची असताना नाही. मला आता सहन होत नाही आहे रमा. मला काही झालं ना तरी तुला तुझे अधिकार मिळवून द्यायचे आहेत. काही झालं तरी माझी चूक आहे, त्या माहीला मी घरात आणलं, पण त्यामुळे तुलाही शिक्षा भोगावी लागते. तू दोन जीवांची असताना तू बाहेर राहत आहेस, असं देखील आता सीमा ही रमाला म्हणत असते. तर रमा तिला समजावते आणि आई तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आता माझ्यासोबत असाल ना तर लवकरच मी त्या घरात पुन्हा एकदा येईन, असं देखील रमा जी आहे ती सीमाला बोलत असते. पण सीमा आहे ती म्हणत असते की पण कधी येशील तू? रमा म्हणत असते की आता तुम्ही माझ्यासोबत आहात ना तर आपण एकत्र मिळून या सगळ्यामधून मार्ग काढूया. आता सीमासुद्धा रमाच्या या प्लॅनमध्ये सहभागी झालेली असते. आता सीमा आणि रमा कशा पद्धतीने माहीला या घराबाहेर काढतील हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.